या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाला देण्यासाठी मी या ठिकाणी हे शेणखतापासून लिक्विड खत हे तयार केलेले आहे. आता उन्हाळ्यामध्ये ही अशा प्रकारे लिक्विड खते करून झाडांना दिली तर त्याचा खूप चांगला असा फायदा होतो. तर हे शेणखतापासून लिक्विड खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे किंवा ज्या शेणी असतात त्या अशा प्रकारे एक दिवसासाठी या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या, म्हणजे या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. आणि जे तयार झालेले खत आहे त्याचा वापर देखील आपल्याला डायरेक्ट झाडांना तसाच करायचा नाही, कारण ते खत थोडे स्ट्रॉंग असते. त्यामुळे जेवढे आपण खत घेतलेले आहे त्याच्या 3 ते 4 पट अजून त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून आपण झाडांना देणार आहोत, तर ते कोणती आपण पुढे पाहणार आहोतच. आता उन्हाळ्यामध्ये झाडांना खते देण्याबरोबरच झाडांना दररोज पाणी देणे हे देखील आवश्यक असते. तर या गुलाबाची जी झाडे आहेत त्यांच्या कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडांना पाणी द्यावे. त्याचबरोबर झाडावरती संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळी हा फवारा देखील पाण्याचा करावा, त्यामुळे झाडाची जी पाने आहे त्याच्यामध्ये हा ओलावा राहतो. गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होण्यासाठी त्याला भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे जरी आवश्यक असले तरी आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून या झाडाचे थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे झाडाची जी पाने आहेत ती जळण्याची, झाड खराब होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आता उन्हाळ्यामध्ये पाणी देताना देखील हे सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळीच द्यावे, दुपारचे पाणी हे कधीही द्यायचे नाही, कारण उन्हामुळे माती ही गरम झालेली असते आणि अशामध्ये जर तुम्ही पाणी दिले तर जे पाणी आहे ते गरम होऊन झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या खराब होण्याची शक्यता असते. गुलाबाच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आपल्या झाडांची वाढ ही चांगली होणे, झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत असणे हे तितकेच महत्त्वाचे असते. तर त्यासाठी आज आपण आपल्या घरातीलच एका दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत, ते म्हणजे ही अंड्याची टरफले आहेत. अंड्याची टरफले ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. याचा वापर करण्यापूर्वी ही थोडी उन्हामध्ये सुकवून घेऊन त्याचा बारीक असा चुरा करून घ्यायचा आणि नंतर आपण याचा वापर हा झाडांना करणार आहोत.
अंड्याच्या टरफलामध्ये असणाऱ्या ह्या कॅल्शियम, प्रोटीन यासारख्या घटकामुळे आपल्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात, झाडाची वाढ ही चांगली होते. आता ही जी अंड्याची टरफले आहेत याचा झाडांसाठी हा वापर करण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची थोडी काढून घ्यायची किंवा झाडाच्या बुंद्याभोवती गोल वर्तुळ करून त्याच्यामध्ये ही अंड्याचे टरफलांचा जो चुरा आहे तो टाकून देऊन वरून आपल्याला थोडी माती टाकून द्यायची. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देऊ तेव्हा या अंड्याच्या टरफलामधील जी पोषक तत्वे असतात ती मातीमध्ये हळूहळू मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. तर अशा प्रकारे ही अंड्याची टरफले, शेणखत याचा वापर हा आपण झाडांना केला तर झाडाची वाढ ही चांगली होईल. आता झाडांना फुले येण्यासाठी देखील हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारख्या घटकांची आवश्यकता असते. तर त्यासाठी आज आपण या कॉफी पावडरचा देखील हा वापर करणार आहोत. कॉफी पावडर ही कुंडीतील जी माती आहे ती ॲसिडिक बनवण्याचेही काम करत असते आणि झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे घटक आहेत ते या कॉफी पावडरमध्येही भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर याचा वापर करताना देखील हा 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढाच हा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे हे शेणखताच्या या तयार केलेल्या खतामध्येही अर्धा चमचा कॉफी पावडर व्यवस्थित मिक्स करून हे तयार केलेले खत हे 10 ते 12 इंचाच्या कुंडीसाठी 1 मग आणि त्यापेक्षा मोठ्या कुंडीसाठी 2 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी दिलेत तर आपल्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.